लग्न सराईचा हंगाम सुरू झाला. या दिवसात लग्न होणार असलेल्यांच्या घरी लग्नाची जोरदार तयारी आणि लगबग सुरू असेल. अनेकदा लग्नाआधी लोक मुलामुलींच्या कुंडली जुळवतात, त्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येत नाही. पण अनेक जण एक महत्त्वाची गोष्ट मात्र विसरतात आणि ती म्हणजे भावी वधूवरांची वैद्यकीय चाचणी. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की वैद्यकीय चाचणी अर्थात मेडिकल टेस्टची काय गरज? पण लग्नाआधी वधूवरांनी मेडिकल टेस्ट करणं आवश्यक आहे, कारण काही वेळा काही अनुवंशिक रोग, प्रजनन क्षमता संबंधित समस्या असतात ज्या आपल्याला बाहेरून ओळखता येत नाही. अशा परिस्थितीत जर तुम्हाला निरोगी आणि आनंदी वैवाहिक जीवन जगायचं असेल तर काही महत्त्वाच्या मेडिकल टेस्ट करून घेणं शहाणपणाचं ठरेल, जेणेकरून भविष्यात तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला कोणत्याही शारीरिक किंवा मानसिक त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. भारतातील बहुतांश लोक कुंडली जुळवणं, घर, कुटुंब, नोकरी, संपत्ती याला जास्त महत्त्व देतात, पण मेडिकल टेस्टकडे दुर्लक्ष करतात. लग्नाआधीच काही मेडिकल टेस्ट केल्याने काही प्रॉब्लेम असल्यास वेळीच उपचार केले जाऊ शकतात. अशाने भावी जीवनावर याचा प्रभाव पडत नाही. तुम्ही सुखी वैवाहिक जीवन जगू शकता आणि निरोगी मुलाला जन्म देऊ शकता. जाणून घेऊयात काही test. Infection disease test. ही test H I V, hepatitis B आणि सी तसेच एस टी डी सारख्या विविध रोगांसाठी जोडप्यांची चाचणी करते, कारण उपचार न केल्यास त्यांचं वंध्यत्व, गर्भधारणेत अडचण, कॅन्सर आणि मृत्यू यांसारखे गंभीर परिणाम होऊ शकतात. जेनेटिक टेस्ट. कौटुंबिक इतिहास आणि वंशावळीवर आधारित कपल्ससाठी विविध चाचण्या केल्या जातात. या तपासण्यांमध्ये रक्त किंवा सामायिक वंशाद्वारे विवाह किंवा नातेसंबंध तपासले जातात, कारण अशा विवाहांमुळे जन्मलेल्या मुलांना वडिलोपार्जित आजार होण्याची शक्यता असते. नातं जितकं जवळ असेल तितका धोका अधिक. AIDS H I V test. AIDS H I V टेस्टबद्दल कायम जनजागृती केली जाते, कारण लग्नापूर्वी मुलगा आणि मुलीची या दोघांची एच आय व्ही टेस्ट करणं आवश्यक असतं. आरोग्याच्या दृष्टिकोनातून याकडे दुर्लक्ष होता कामा नये, कारण दुर्लक्ष केल्यास दोघांच्या जीवावर ही गोष्ट बेतू शकते. मेंटल हेल्थ. मानसिक आजारांकडे दुर्लक्ष करू नये. आपल्या समाजात याबाबत जागरूकता नसल्याने मेंटल हेल्थ टेस्ट लग्नाआधी अवश्य करावी. जर तुम्ही सुद्धा लग्न करण्याचा विचार करत असाल तर प्रत्येक कपलने लग्नापूर्वी या काही टेस्ट करायलाच हव्यात, कारण यामुळे अनेक रोग आणि परिस्थिती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाण्यापासून रोखता येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.